मंडळी, लोक म्हणतात पैसाच सर्व काय आहे. पण खरं सांगायचं म्हटलं ना तर हरवलेला पैसा पुन्हा मिळू शकतो, पण गेलेली वेळ कधीच मिळू शकत नाही. तुम्ही आजच बघा, आईवडील मुलांशी बोलण्यासाठी आसुसलेले असतात, पण मुलं म्हणतात वेळ नाही. आत्ताच बघा, मुलं म्हणतात खेळायचं आहे, आपण म्हणतो बिझी आहे. जोडीदार वाट बघतो, आपण म्हणतो मीटिंग आहे. पण मित्रांनो, शेवटी लक्षात काय राहतं? आपण घालवलेला वेळच. आपली मुलं लहान लहान असताना आपण घालवलेला वेळ लक्षात राहील, पण पैसा नाही. शेवटी आठवणीत काय राहतं? बँक बॅलन्स का आईवडिलांच्या सोबत घेतलेला एखादा चहा, छान मारलेला गप्पा, त्यांच्यावर घालवलेला वेळ, त्यांच्याबरोबर घेतलेलं भोजन, त्यांच्यासोबत मारलेल्या छान छान गप्पा, काय आठवणीत राहतं? आईवडिलासोबत घालवलेला वेळ. शेवटी आठवणीत काय राहतं? लहान मुलांच्याबरोबर घालवलेला वेळ, त्यांना दिलेला वेळ, त्यांच्याबरोबर खेळलेला वेळ, हेच फक्त आठवत राहतं. आठवणात करायचं जोडीदाराला दिलेला वेळ, बँक बॅलन्स नाही. पैसा कधीही मिळवता येईल. पैसा येतो जातो, हरवला तरी पुन्हा सापडतो, पण गेलेला वेळ कधीही परत येत नाही. तरी कुटुंबासोबत वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. मुलांच्याबरोबर बोलत राहा, मुलांनो आईवडिलासोबत बोलत राहा. आणि जर तुमचे आईवडील गावी असतील, तुम्ही लांब असाल, तर त्या आईवडील वडील तुमच्या आतुरतेने वाट बघत असतात. पण आपण म्हणतो नोकरी आहे, काम आहे, जात नाही आपण. तर वेळात वेळ काढून भेटत जा, कारण गेलेली वेळ कधीही पुन्हा येणार नाही, कधीही पुन्हा येणार नाही. तर मित्रांनो, कसं काय हा छोटासा व्हिडिओ आवडला तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा. नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. आता थोडा वेळ कमी आहे, मी असाच सकाळच्या पारी बघा चालायला आलो आहे, तर म्हणलं चालत चालत एक व्हिडिओ काढून पाठवा. बरेच दिवस झाले व्हिडिओ नाही टाकला यूट्यूबवरती, असा म्हणजे महत्त्वाचा माहितीविषयी व्हिडिओ, एक ज्ञानपूर्ण व्हिडिओ असं म्हटलं टाकला नाही, तर चला म्हटलं व्हिडिओ टाकूया. तर ओके, बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. एक असा मोटिवेशनल व्हिडिओ. आलं लक्षात, आलं डोक्यात, माझं असंच असतं बघा, आलं लक्षात की टाकतो व्हिडिओ. आवडला असेल तर सर्वांनी लाईक करा.